हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आज आहे सोमवार, आज माझा उपवास आहे. आम्ही चाललो आता मंदिरमध्ये पूजा करायला. मी आता काही तिथं मोबाईल घेऊन जात नाहीये. आणि फ्रीज पण येणार आहे आज. बघू आता बारा वाजेपर्यंत येणार आहे तो फ्रीजवाला. चला मी तोपर्यंत पूजा करून येते, भेटू नंतर. चला आम्ही मंदिरमधून आलो दर्शन घेऊन. तिथून आल्यावर साडी बदली केली आणि आमची पिऊची आंघोळ झाली बघा मस्त पप्पा सोबत. पप्पा सोबत कोणी आंघोळ केली तुझी?
नाही अवघड आहे.
तुझी आंघोळ कोणी करून दिली? पप्पाने? पप्पा सोबत आंघोळ केली तू? तू पप्पा सोबत आंघोळ केली? आमच्या पिऊनी पप्पा सोबत आंघोळ केली.
काहीतरी साहेबांनी बोलून गेलं मग जाऊ द्या नंतर मग
आंघोळ झाली आमची पिऊची मस्त. चला बाबा बहिणी मग सगळी पूजा बिजा झाली आमची मस्त.
जावं लागेल मग आता कशी
आता संध्याकाळी पूजेला अजून परत जाणार, अजून परत सहा सहा वाजता जाणार, साडेपाच सहाला जाणार संध्याकाळी.
जातो मी आता.
मी आता आवरून घेते, जेवण बिवण बनवून घेते मस्त यांच्यासाठी सगळ्यांसाठी.
काळजी पाहिजे मार्केट काय बघतो मी.
कपडे धुते, जेवण बनवते, सगळं आवरून घेते. मग संध्याकाळी पूजायला जाणार मग. आता बघू. आणि फ्रीज पण आता येणार आहे, बारीक आलं नाही अजून, आता येईल बारा वाजेपर्यंत.
अगर आप डायबिटिक यानी शुगर के मरीज हैं तो ये खबर आपकी।
तुम्हाला दाखवते मी फ्रीज. चला मग ठेवते, नंतर बोलू मग.
अगर आपने।
इस कंपनी को ये तो मालूम पड़ना चाहिए, मस्तक का तिलक हमें गौरव महसूस
भाजी घ्यायला गेली होती. हे बघ कांदे आणले मस्त,
काय भाव आहे?
होना, मस्तक का तिलक हमें आनंद की अनुभूति
शंभरला तीन किलो. मस्त भेटले कांदे.
मस्त भेटणार तीन किलो तर चांगला दिसलाय ना मला.
कराना चाहिए।
मग तीन किलो आहे ना.
तर मस्त आहे.
गेला मोठा मोठा आहे, दाखला पाहिजे खा खावा राहतात तीन, मग गेला मोठा
उद्या हा जाऊ
शिव
राहतात.
त्या काय दाखला
महापुराण की कथा कहती है,
ही बा मस्त मेथीची भाजी पण आणली.
कितल्या
मेथीची भाजी पंधरा रुपयाला जुडी आणली मस्त. कांदे आणले आणि भेंडी आणली पाव किलो आणि वांगे आणली इथे.
बाबा
हा इथं आहे मस्त.
दीपावली से एक दिन पहले छोटी दिवाली के दिन उन्होंने कहा कि गुरु जी भगवान देने में बहुत देरी कर देता। हम कहते भगवान को धन्यवाद दो कि देने में देरी कर रहा है,
अरे आधी कशी काय
जल्दी देगा तो जल्दी ले लेगा, थोड़ा देने में
हा इथे डबल करतो मी, मेथी डबल करतो
हा
देरी कर। एक पत्थर
आणि वांगा आहे ना, वांगा संध्याकाळी करतो मस्त.
असे
आता हे भेंडी, मला उपवास आहे ना, मग मी काही जेवणार नाही आज. मग दोघी जणी मग त्यांच्यासाठी भेंडी बनवणार मस्त आणि रात्री वांग्याची भाजी बनवणार मस्त. आणि उद्या सकाळी डब्याला मेथीची भाजी.
मेथीचे काय
इथं गाडी येते ना, तिथे गेले होते घ्यायला.
ये कैलाश तहसील क्षेत्र
आपले आता लय ऊन पडायला लागलं कडक, एकदम कडक ऊन पडतं डायरेक्ट. बाहेर गेलो ना असं गरम होतं डायरेक्ट. आता घरात आली मी.
है।
कांदे मस्त भेटले ना, मस्त कांदे भेटले बघा, मस्त मोठे मोठे, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मस्त बघा.
आ जाइए, एक मिलता तो ले जाइए, आ जाइए एक बार वापस आ जाइए।
हे पावशी ठेवरी बघ आमचा पिऊ बघा कसं सूर्य नाही वांगा कापतोय बघ, काटा आहे त्याला, वा काटा काटा, हे बघ काटा बघ किती काटा आहे बघ, ह्या हातामध्ये घुसून जातो, पोटामध्ये घुसून जातो काटा.
मेरा नाम कैलाश है, तहसील चेलुआ,
दाखव सूर्य दे बेटा, सूर्य डोळ्याला लागून जाईल. बापरे लागून लागून बघ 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 कसं करतो बघ.
जिला मेरा बेटा आयुष
चला बाबा बहिणीनं मग मी आता चपात्या बनवून झाल्या माझ्या, मी आता भेंडीची भाजी बनवते मस्त.
जो नीट की
फिरीची वाट बघत बसली आहे, काही आला नाही अजून, बरे बारा वाजून गेले, काय माहिती कधी येतो.
एम बी बी एस डॉक्टर की तैयारी कर रहा,
तर मी आता भेंडी भेंडी कापून घेते, धुवून घेते आणि भेंडी कापून घेते, चिरून घेते मस्त आणि भेंडीची भाजी बनवते.
कुछ कारणों से दो साल से लगा हुआ था।
काय आधी पण खात नाही भेंडी, माझा उपवास आहे. ते दोघी जण आहे, माझी सासू आणि ते आधीचे पप्पा.
मेरे बेटे को लेकर मैं कुबेरेश्वर बाबा के यहाँ सीहोर गया, विनती करी और उस दिन से मैंने नियम ले लिया, बाबा जब तक मेरा बेटा डॉक्टर नहीं बनता तब तक मैं तेरी कथा नहीं छोड़ूंगा।
पाव किलो भेंडी गण होऊन जाईल त्यांना.
भाई इतनी सारी क्यों है यहाँ पर, इतने सारे मिरर क्यों है और
पटकन काढणार आहे.
आमचा पिऊ बघा, पिऊ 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 दाखव सगळ्यांना दाखव.
इतना सारा कचरा क्यों है भाई? मुझे पता नहीं ऐसा क्यों लग रहा है कि डोरेमोन नोबिता का तो पता नहीं, बट यहाँ पर जरूर है।
हे बघा मस्त भेंडी कापली, आता भेंडीची भाजी बनवते.
घर की हालत
मेथी बघा किती मस्त हिरवीगार आहे.
आता आणणार आहे.
ब्लड गिरा हुआ पता नहीं क्यों भाई। ये देखो, ये नोबिता के पापा इसी में तो गर्म पानी में नहाते थे। और ये ये भाई ये इनका लॉन्ड्री एरिया कितना गंदा हो रखा है कि वो वाला कमरा जहाँ पर ये लोग बैठ के खाना वाना खाते थे।
हे बारीक लावले हांडेला.
छी यार, एक मिनट वो सब छोड़ो, नोबिता का कमरा देख कर आते हैं ऊपर भाई, वो कहाँ पर है?
पप्पाला दाखव,
हाँ ये भाई, ये इनका एनिमेट एनिमेट हो गया, टाइम मशीन, टाइम मशीन रहती थी यहाँ पर।
जा पप्पाला दाखव, दाखव पिऊ.
और कुछ भी कहो भाई, इतनी ज्यादा बुरी हालत हुई है भाई घर की।
मग माऊ आमचा पिऊ बघा, आमचा पिऊ बघा, पिऊ पिऊ पिऊ. <laughs>
टाटा कर, टाटा कर.
डोरेमोन का बेडरूम भाई,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
इकडे बघ, इकडे बघ,
और भाई
चला.
ए पप्पाला दाखव, पप्पाला जा, पप्पाला दाखवून ये जा,
तो ऐसा लग रहा है कि इनके घरों में कोई भूतिया घटना और इसके घर में छोड़ो, मुझे तो लग रहा है पूरी की पूरी सोसाइटी में ऐसा कुछ है।
पप्पाला दाखव.
वो देख लो सामने, ऐसा लग रहा है कोई झांक है।
चल जाऊ दे रे, इकडे नको.
भाई मैं ऐसे कैसे काम करूंगा। <laughs> ये सब क्या है भाई, किसके हाथ है भाई? लिटरली ऐसा लग रहा है।
हे बघा कढाई आता मस्त तापून गेली. मी भेंडीची भाजी बनवते आता मस्त. बघा कढाई तापली, आता तेल टाकते थोडं. हे बघा आता हे लसूण आणि मिरच्या टाकते. मी भेंडीच्या भाजीमध्ये ना जिरे टाकतच आहे, मला आवडते जिरे याच्यामध्ये भेंडीच्या भाजीमध्ये. हे बघा आता लसूण आणि मिरची चांगला लाल होऊ द्यायच्या मस्त. हे बघा आता मस्त भेंडी टाकते.
थोडंसं मीठ टाकते. मीठ थोडंसं टाकायचं कारण की भेंडी आहे ना एवढं होऊन जाते ती शिजल्यानंतर भेंडी थोडी कमी होते ना, त्याच्यामुळे थोडं मीठ टाकायचं. कसं मीठ कमी टाकलं ना वरून मीठ टाकता येतं आपल्याला, नंतर खारी झाली तर मग काही विलाज राहत नाही आपल्याला. बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं मग. काही टाइम लागत नाही भेंडीला, तर होऊन जाते मस्त. बघा आता मग गॅस बारीक करून देते मस्त आणि हे झाकण ठेवते. पाच दहा मिनिटं मस्त वाफू देते तिला, मस्त होऊन जाईल मग. पाच मिनिटं झाले मस्त. भेंडी बघू झाली की नाही झाली, मस्त झाली भेंडी, हा एकदम मस्त झाली बघा. हा चला मी आता दोन गॅस बंद करते आणि झाकण ठेवते मस्त याच्यावर आणि वाफवून देते पाच एक मिनिट मस्त. थोड्या वेळाने एकदम असं मऊ होऊन जाईल ती भेंडी. आणि मग आम्ही म्हणजे त्यांना वाढून देईल मी जेवायला, त्यांना जेवायला देईल. चला मग आता आधी पण शाळेतून आला, त्याला पण जेवायला देते. मग उपवास आहे, मी तर काही जेवणार नाही. चला मग भावानींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू नंतर.
वो बोला कि आएंगे तो वो खरीद देगा.
हेलो, सीधा ले गाड़ी पास.
हाँ, आपका डिलीवरी वाले आए. तो ये लोग नहीं करेंगे क्या?
नहीं है.
नहीं यार, चालू अभी नहीं करना पड़ता है ना थोड़ा.
तीन चार घंटे बाद.
तीन चार घंटे होता है. इसको क्या बोलते हैं?
तिकडे ठेवून का ते?
लिया.
हाँ, दे दे साइन. पानी दूँ क्या?
हे बघ आता फ्रीज आला घरी.
आई दूध ठेवाले, दूध दूध डायरेक्ट काय बी सांगा.
भाजी
लिंबू बिंबू काही असं ठेवा.
आणि भाजीपाला.
ए आधी बाजू
बाई आमच्याच असंच नाही.
हे बघ, केव्हाची वाट बघत होतो आम्ही.
बाटल्या अशा उभ्या बाटल्या नाही राहू नाही.
आता आता आले तीन वाजता. हे बघ, तीन काचे, एक दोन तीन. खाली हे वेगळं आहे, खाली ड्राम आहे बा मस्त.
हे युनिक ते दाखव ना.
भाजी भाजी.
इथं भाजीपाला ठेवायचा मस्त खाली.
इकडं खाली
इथं पण मस्त आहे बघा, एक दोन आणि वरती तीन टप्पा आहे आणि खाली अंडे बिंडे ठेवायला.
हे काय, हे बघ, हे दाखव. बाई काढ, हे काढ.
हम्म.
कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. कलर पण छान आहे ना, मला आवडते.
हे बघ.
दा पुढे दाखवा. इथं बघा कां कांदे बटाटे ठेवायला पण आहे ड्राम.
गैर मोठं ठेवलं होतं आणि ते गैर मोठं होतं.
कर मध्ये कर. हे बघा मस्त आहे कांदा बटाटे ठेवायला.
कांदा बटाटा हवा जाईल का कडे हवा जायला पाहिजे ना.
हा
तरी पण टाक.
हा कलर पण मस्त आहे ना.
इकडे नका कलर
आणि बराबर नाही.
आता सध्या इथं ठेवलंय, दोन तीन घंट्यानंतर चालू करायला सांगितलं. आता लगेच नाही चालू करायला सांगितलंय.
असं का बरं तरी मी तर पडेल होतं ना गॅरेज ना.
मग तिकडे ठेवायचं फ्रीज, तिथं ठेवायचं समोर.
हे बघ, हे दिसलं तुझं.
अरे तरी मी तर असं पडेलच होतं मी ना.
नाही, ये मतलब घेऊन देऊन नाही डायरेक्ट.
बरं अरे बा.
हा ना, तिकडे ठेवा ठेवा.
हा
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. मग त्या खो काम पडी ना तसे घरी.
मग आता इकी टाकतील त्या रस्ता.
चला आंघोळ बिंघोळ झाली, माझी तयारी चालली आता. आम्ही आता चाललो मंदिरमध्ये, चाललो आम्ही आता दर्शन घ्यायला. फ्रीज आणली नाही, पण फ्रीजची पूजा करायची बाकी आहे. पण आम्ही मंदिरमध्ये जाऊन येतो पूजा करायला, मग तिथून आल्यावर मग फ्रीजची पूजा करणार.
अरे काय?
बा इथे रवा बनवला फक्त बा, इकडे रवा बनवला. मी आता तयारी करते, म्हणजे तयारी बाकी, म्हणजे माझी तयारी झाली आहे. आता मी ताट करते, आता ताट बनवायचं बाकी आहे. सगळं ताट आहे ना त्याच्यामध्ये काढते म्हणतात फुलं बिलं बेल सगळं. आता चला मग भेटते नंतर तुम्हाला. बघा आता माझी तयारी झाली, ताट झाला आता. हे बघा, हे फुलं हे भेल हे दिवे बनवले कणिकचे आणि याच्यामध्ये वाता ठेवले. आता वाता याच्यामध्ये ठेवणार एक एक तिथे मंदिरमध्ये. साखर हे केळं, हा बा रवा बनवला आहे गोड रवा. याचा तीन भाग करायचा, दोन भाग तिथे ठेवायचा आणि एक भाग घरी आणायचा. आणि पाणी. चला मग आम्ही आता चाललो दर्शन घ्यायला.
हा पप्पा सोबत येतो. हा चला आम्ही चाललो आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. चला मग जाऊ. बस सर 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 तू पप्पा सोबत ये बेटा, पप्पा सोबत ये.
मी तो पुढे पिढ्या ना.
हा मम्मी तू
हा हाय कर, हाय कर, हाय.
उडा उडो उडो.
खेळा, उडा फुगा.
फुगा उडव, खेळताना फोटो काढते खेळताना.
हा खेळा खेळा, आता उडवा उडवा.
हा उडा उडा. हा
उडव उडव उडव.
तो तो पाय मारतो, पडणार नाही का? तो पाय मारतो. ती पण पाय मारेल आता त्याच्यासारखं.
असं वरती उडव बेटा, असं वरती उडवायचे बघ. अच्छा अच्छा अच्छा, हे बघ हे बघ हे बघ इकडे.
चला आम्ही आता आलो मंदिरातून. दर्शन बिर्शन झालं, मस्त दर्शन झालं. गर्दी पण नव्हती तिथं. चला आम्ही आता फ्रीजची पूजा करून घेतो, कारण की लेट झाला ना. हे मी इकडे तुमच्यासाठी बनवते, पेज बनवते. वरती आलाय ते. चला मग फ्रीजची पूजा करून घेतो.
दात दिसतंय बघ का, हात दिसतंय.
हे बा इथं ठेवलं फ्रीज, फ्रीजच्या जागावरती. किती भारी दिसते ना फ्रीज, कलर मस्त आहे. मला आहे ना कलर लय आवडला.
असं असं थोडा हवा येऊ दे ना.
ते एकदम मोठं होतं ना, एकदम उंच होतं ते डायरेक्ट. चला मग आपण आता पूजा करून घेऊ फ्रीजची मस्त.
हम्म.
भावना खाता हा फुलं नाही, हार नाही, काही नाही.
मस्त देवपूजा झाली.
इकडे बघ
चमन.
जमणार.
स्वस्ती काढेल ना
मम्मी, इकडे बघ.
उडवा सांगा. हे पडशील तू.
थांब बा. थांब एक मिनिट, पप्पा बोललाय. आया ती देख. तिकडे हॉलमध्ये खेळ.
चालू का?
नाही मी करते. मला ते चोपत.
नाही वाटत.
आता जे काय
होय, तुम्ही होय ना.
इथं जवळ काय आहे? काय चालू कर.
चला आपण आता फ्रीज चालू करतोय.
करू.
हा चालू कर.
झाला.
झाला. आता फोन लाईट लागला का बघ बरं.
थांब लगेच नाही सांगणार तुम्हाला.
हम्म. चालू झाला हो. बापरे, वा, कसं वाटतंय तुम्हाला फ्रीज नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा.
किती वाजले का? साडेसात.
बोलते ना.
चला फ्रीजची पूजा झाली, देवपूजा झाली, मंदिरमध्ये बी जाऊन आलो आम्ही. आता जेवण बनवायचं बाकी आहे. आता जेवण बनवते, बघू आता काय बनवू काय नाही ते कळत नाही मला. बघते आता कसं रात्रीचा टाईम आहे ना, मग मला डाळ भात आवडतच नाही बाबा. मला डाळ भात राहिला माझं पोटच भरत नाही डायरेक्ट. बघते आता काहीतरी भाजी बनवते मस्त चपात्या. चला मग आता जेवण बनवून घेते आता. बघा आमचा पिऊ कसा खेळतोय बघा फुगा. पिऊ नमस्कार करा. चला मग मी आता जेवण बनवते, भेटू नंतर. घ्या तुम्ही पण घ्या पेढा फ्रीजचा.
माणसं बाकी फक्त.
दे सगळ्यांना दे, आईला दे, पप्पाला दे,
या बाब किती पण निघाल.
जर घे
हम्म, थांबा. दे.
आपल्या दादाला खाली पहिले दादाला दावडे.
दादा जाऊ ना.
दादाला. मला उपवास आहे, मी नंतर खाणार.
घ्या बाबा.
पिऊ पेढा घे बेटा.
या घ्या. कुठं
आधी
ठेवता नाही आज टाकायचं नाही सर.
बाकीचे बाकी खाला.
घ्या. घ्या.
हां, या म्हणा खायला.
या खायला.
दुर्गा माणसं जमा.
पिऊला दे, पिऊ खाता बघ बरं.
पिऊ नाही खाणार तो.
हम्म, जाऊ दे.
खाणार नाही तो.